ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगडमध्ये तडीपार कारवाई विरोधात बहुजन क्रांती संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. चंदगड तालुक्यातील प्रसिद्ध वकील, निर्भीड पत्रकार व निडर सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यावर करण्यात आलेल्या तडीपार कारवाई विरोधात तीव्र संताप व्यक्त होत असून बहुजन क्रांती संघटना चंदगड यांच्या वतीनं चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांना संविधानिक मार्गाने निवेदन देण्यात आलं.
यावेळी कोणतेही आंदोलन, घोषणाबाजी न करता संविधानिक पद्धतीने शांततेत मागणी करण्यात आली. लोकशाहीच्या चौकटीत राहून प्रशासनाशी संवाद साधत हा निषेध व्यक्त करण्यात आला. समाजहिताच्या चळवळी उभ्या करणाऱ्या, लोकांसाठी अहोरात्र झटणाऱ्या कार्यकर्त्यांवर तडीपारची कारवाई करणे हा लोकशाही व्यवस्थेवर घाला असल्याचे निवेदनात स्पष्ट करण्यात आलं. याप्रसंगी चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील बहुजन संघटक पी डी सरवदे यांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. तसेच ज्येष्ठ शाहीर मधुकर कांबळे यांनी ठाम भूमिका मांडली. निवेदन प्रसंगी तालुक्यातील विविध भागातून दलित समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावोगावी वाड्या वस्त्यांवरून आलेल्या कार्यकर्त्यांनी या प्रकरणाविरोधात संताप व्यक्त केला. लोकशाहीच्या मार्गाने हा निषेध नोंदवला गेला असला तरी समाजातील अस्वस्थता व नाराजी स्पष्टपणे जाणवत होती. आभार संघटनेचे कार्याध्यक्ष भिकाजी कांबळे भोगिलीकर यांनी मानलं. या निवेदनावर पांडुरंग कांबळे, महादेव कांबळे, सरपंच अनंत कांबळे, चर्मकार समाज प्रमुख चंदगड गंगाराम शिंदे, सीताराम शिंदे, मसनू नाईक, सागर कांबळे, लखन कांबळे, प्रकाश कांबळे, सखाराम कांबळे, माजी सरपंच राजू कांबळे, मोहन कांबळे, हनुमंत कांबळे, संतोष कांबळे, सचिन कांबळे, महादेव कांबळे, अनंत अडकुरकर, मातंग समाज प्रमुख चंदगड बबन माने, शरद लोखंडे आजरा प्रमुख, आपू मांग गडहिंग्लज प्रमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.